आजच्या या दौऱ्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांच्या बरोबर त्यांची बरोबर मीटिंग होणारच आहे. त्यानंतर इंडिया आघाडीच्याही प्रमुख नेत्यांबरोबर त्यांची बैठक होणार आहे. की ते या ठिकाणी पवार साहेबांचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत. पवार साहेबांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी पवार साहेबांचं स्वागत हे करण्यासाठी राष्ट्रवादीची मोठी फळी या ठिकाणी आता येताना पाहायला मिळते. सर्वात महत्त्वाचं, आज या दौऱ्यामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार सातारा आणि माढ्याचा नाव जाहीर होऊ शकतं. एकंदरीतच आता आजचा हा जो दौरा आहे तो खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या दौऱ्यामध्ये या दोन लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावं जाहीर केली जाऊ शकतात असं बोललं जात आहे. मात्र Sharad Pawar साहेबांची जी काही खेळी आहे या खेळीमध्ये ज्या ठिकाणी मीटिंग आहे त्या ठिकाणी निघालेले आहेत आणि आज आज या दोन्ही उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता आहे. साहेब, काय सांगाल, आज उमेदवार जाहीर होतील काय सातारा आणि माढा मतदारसंघातील?
आज ऐकून घेणे.
आज सर्वांचं ऐकून घेणार आणि नंतरच ठरवणार असं पवार साहेबांनी सांगितलं आहे. एकंदरीत आजचा हा जो दौरा आहे त्याकडे
गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे आणि आपण आता सगळ्यांनी जर खुर्च्या खाली केल्या तर मतदार
पहिल्यांदा प्रेसच्या लोकांना बाहेर, प्रेस
ए अभि, पुढं पुढं काय करतोय? तुझा फ्लॅश येतोय भाऊ, थोडा खाली घे ना.
प्रेस प्रेस आधी सगळं आता झालं ना.
प्रेसवाल्यांना विनंती आहे, आपण आता फोटो घेतला असेल तर प्रेसवाल्यांची प्रेस कॉन्फरन्स सव्वा दोन वाजता तरी आपण तिथं सर्वांनी यावं आणि सर्वांना विनंती करतोय की तालुका मतदारसंघ जो जाहीर केला जाईल त्यांनी आत यावं. त्यांनी सांगतो बाहेर जाऊ दे सगळे, मग महिला आघाडी.